नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर आदित्यला मस्त मस्त अशा जादू करून दाखवत असतो. तेव्हा लगेच आता ती कागदाची टोपी बनवताच आता आदित्यही त्याच्यासारखी टोपी बनवतो. तेव्हा सागर म्हणतो, तुला कोणी शिकवलं हे? मग आदित्य बोलतो, माझ्या पप्पाने, सागर पप्पाने. आता मात्र आदित्यने सागरला पप्पा असं म्हणताच सागरला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे बाहेर मुक्ताने आपल्या आईला माधवीला सोसायटीत बाहेर ओढत आणलेलं असतं आणि ती म्हणत असते, आई सगळं काही मस्त चाललं आहे ना? आदित्य बरोबर उत्तर देतोय ना? सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा माधवी म्हणते, हो मुक्ता, तू कसलीही काळजी करू नको, सगळं काही ठीक चालू आहे. पण तू हे सगळं का विचारते? अगं माझं काउन्सिलिंग सुरू होतं ना आतमध्ये, मग तू का आली बरं आत्ता लगेच? तर आता लगेच माधवी उठून उभी राहते. तेव्हा मुक्ता लगेच पुन्हा उठते आणि म्हणते, ए आई खरं सांगा, सगळं काही व्यवस्थित आहे ना? तर आता माधवी बोलते, ए मुक्ता तुला काय झालंय गं? तुला सांगितलं ना एकदा सगळं काही व्यवस्थित आहे, टेन्शन घेण्याजोगं काहीही नाही आहे. मग असं वेड लागल्यासारखं सारखं सारखं तेच काय विचारते? चल मला जायचं आहे आता, माझ्याकडे वेळ नाही आहे. असे म्हणून आता माधवी तिथून निघते. तर मुक्ता डोक्याला हात लावते आणि म्हणते, आई कसं सांगू तुला, थांब आई थांब. असे म्हणून आता पुन्हा तिच्या पाठोपाठ इकडे घरी निघते. तिथे आतमध्ये सागर आता सोफ्याच्या खुर्चीवरती बसतो आणि त्या टोपलीत भरपूर कागद असतात, ती कागद तोंडात खाऊन घेतो. आता मात्र आदित्य त्याची ही कला बघतच असतो. तर आता लगेच आदित्य तर आता सागरने ते सर्व कागद तोंडात गिळून आता त्या कागदाची मस्त अशी पोंगळी बनवलेली असते. आता सागर लगेच ती आदित्यच्या हातात देतो आणि आदित्य ओढत असतो आणि सागरच्या तोंडातून त्या कागदाची मस्त अशी गोल गोल पोंगळी केलेली असते ना ती बाहेर येत असते. तर हे सगळं बघून आदित्यला खूपच आनंद झालेला असतो. तो खूप जोरजोरात हसत असतो. आता दोघेही खूप छान अशी मजा करत असतात. तेवढ्यात माधवी दरवाजात येते. तर मुक्ता लगेच तिला थांबवते आणि म्हणते, आई शांत हो, शांत हो, मी तुला सगळं काही सांगते, पण आत्ता काही म्हणू नको प्लीज. मग आता लगेच माधवी म्हणते, हे सगळं काय आहे मुक्ता? तेव्हा मुक्ता बोलते, प्लीज, त्यांना खरंच भेटायचं होतं आदित्यला. मग आता त्या दोघीही तिथून डोकावून बघत असतात. तर सागर आणि आदित्य खूप छान असे खेळत असतात. तेव्हा आता माधवी मुक्ताला बोलते, हे बघ मुक्ता, इथे तू असणं बरोबर नाही आहे आणि हो, आपल्या तिघांना जर आदित्यने बघितलं तर काय होईल याचा तुला अंदाज तरी आहे का? त्या सावनीला जर कळलं की हे सगळं आपण मिळून करतोय तर बापरे ती काय करेल सांगता येत नाही. आपल्यावरती केस टाकेल, आपण त्याचा ब्रेन वॉश करतोय असं म्हणेल ती. नाही नाही, तू लगेचच्या लगेच इथून जा बरं, सांगितलं ना तुला जा म्हणून. तेव्हा मुक्ता बोलते, हो आई मी जाते, पण प्लीज तू सागरला आणि आदित्यला काही बोलू नका, आदित्यला सागरविषयी काहीही सांगू नको. तेव्हा लगेच माधवी बोलते, मी सांगेल का मुक्ता? तेव्हा मुक्ता बोलते, नाही मला माहिती आहे तू नाही सांगणार. मग आता मुक्ता तिथून जाते. तेव्हा आता माधवी डोकावून सागर आणि आदित्यकडे बघत असते आणि तिलाही खूप छान वाटतं, कारण सागरच्या चेहऱ्यावरती तो वेगळाच आनंद आलेला असतो.
इकडे खाली आता सोसायटीत सावनी आलेली असते. आता गाडीतून उतरताच सावनी धावतच वरती निघालेली असते. तर आता सावनी वरती येणार तेच मुक्ता तिच्या घरात घुसलेली असते. थोड्यावरून त्या दोघींची हुकाचूक होते. तर आता लगेच सावनी आल्यानंतर ती जोरजोरात बेल वाजू लागते. तेव्हा माधवी दरवाजा उघडण्यास येते आणि म्हणते, कोण आहे? तर आता सावनीला बघून माधवीला धक्काच बसतो. तर आता माधवी म्हणते, सावनी तू? तर आता सावनी लगेच माधवीला बाजूला लोटते आणि जोरातच आतमध्ये जाते. तर इथे आदित्यने प्रेमाने सागरला मिठी मारलेली असते. तर सागरनेही त्याला गिफ्ट म्हणून एक डायरी दिलेली असते आणि सागर त्याला म्हणत असतो की तुझ्या आवडत्या व्यक्तीविषयी ना यात तू रोज माहिती लिहित जा आणि एक गुलाबाचं फूल दिलेलं असतं. तेव्हा आदित्य म्हणतो, thank you thank you असे म्हणून आता आदित्यही खूप इमोशनल झालेला असतो आणि तोही सागरला मिठी मारतो. आता मात्र सावनी जोरात येते आणि लगेच आदित्यचा हात धरून त्याला बाजूला ओढते आणि म्हणते, आदित्य हे सगळं काय चालू आहे आणि हा कोण माणूस आहे? तर आता सागरही खूप घाबरून जातो. तो माधवीकडे बघू लागतो. मग माधवी लगेच समोर येते आणि म्हणते, सावनी काय करताय तुम्ही? उगाच त्यांना का बोलतायत? त्यांची काहीही चूक नाही, ते जादूगार आहेत, मीच बोलावलं आहे त्यांना. कसं आहे ना, आदित्यने दोन तीन दिवस खूप छान काउन्सिलिंग केलं ना, त्यामुळे त्यालाच गिफ्ट द्यायचं म्हणून ना मी त्याला अशी जादू बघवण्यासाठी त्यांना बोलावलं होतं. खूप छान मजा आली ना आदित्य? तेव्हा आदित्य म्हणतो, हो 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 खूप छान मजा आली. मग लगेच सावनी बोलते, आदित्य जा तू जाऊन खाली गाडीत बस. तेव्हा आता आदित्य निघालेला असतो. मग सागर लगेच बोलतो, आदित्य थांब. मग आता सागर ती टेबलावरती असणारी डायरी आणि गुलाबाचं फूल आदित्यला देतो. तेव्हा आदित्य बोलतो, thank you thank you, मला खूप मजा आली, तुम्ही उद्या पण याल ना मला भेटायला? तेव्हा आता सागर बोलतो, बाळा तू जर मला बोलवलं तर मी रोज यायला तयार आहे असे म्हणून आता इमोशनल होऊन आदित्यकडे बघत असतो. तर आदित्य आता बाहेर गेलेला असतो. तेव्हा लगेच सागरचा आवाज ऐकून सावनी बोलते, हा आवाज हा आवाज कुणाचा आहे? म्हणजे हा सागर आहे. तर आता सावनी लगेच मनाशीच म्हणते, सागर तू चोरून आदित्यला भेटतोय, तू आदित्यला भेटण्यासाठी कितीही वेश बदलले ना तरी मी आदित्यला तुझ्याजवळ कधीही येऊ देणार नाही. आता बघ मी काय करते ते. खरं तर मी आत्ताच पोलिसांना बोलवलं असतं आणि तुला जेलमध्ये टाकलं असतं, पण मी असं नाही करणार. आता मी मोठा डाव आखणार आहे. तर आता सावनी ही तिथून निघालेली असते. तेवढ्यात लगेच ती थांबते आणि माधवीला म्हणते, आणि हे बघा मॅडम, तुम्ही तुमच्या मुलीला समजावून सांगा त्या मुक्ताला, माझ्या आदित्यजवळ यायचं नाही, आदित्यपासून लांब राहायचं सांगून ठेवते. माधवी म्हणते, अहो तुमचं काय चालू आहे, इथे मुक्ता कुठे दिसते का तुम्हाला? मग मुक्ताला का मध्ये घेताय तुम्ही? तेव्हा सावनी बोलते, नाही तिला खूप पुळका आहे ना, त्यामुळे तुम्हाला आधीच सांगून ठेवलं. आणि हो, त्या सागर मुक्ताला सांगा माझ्या मुलापासून लांब राहायचं म्हणून. असे म्हणून आता सावनी तिथून निघालेली असते. तर इकडे आता हर्षवर्धन खूपच भडकलेला असतो, कारण ते पॉवर ऑफ पॅटर्नीच्या पेपरवरती सागरकडून चहा सांडलेला असतो आणि त्यावर सही पण केलेली नसते. ते पेपर तसेच पाठवलेले असतात. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, हे कसं झालं, मला ना काही कळलंच नाही, मी ना दुसरे पेपर पाठवते. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, नाही नाही, हे पेपर खराब झाले की मुद्दाम खराब केले, मला तर काहीतरी डाऊट वाटतोय आणि आता पुन्हा पेपर बनवायचे म्हटल्यानंतर खूप रिस्की काम आहे ते. सावनी, तुला जर एखादं काम सांगितलं ना ते तुझ्याच्याने धड होतच नाही. तेवढ्यात आता लगेच आदित्य तिथे येतो आणि म्हणतो, हर्ष अंकल आणि सावनी मम्मा, तुम्हाला एक सांगू का, मला ना हे काउन्सिलिंग खूप बोरिंग वाटत होतं, पण आता मला खूप मज्जा येते, कारण त्या मॅडम खूप छान असं समजून सांगतात. आणि हो मम्मा, मला तर आता राग पण येत नाही. त्या मॅडमनी सांगितलं की जेव्हा जेव्हा आपल्याला समोरच्याचा राग येईल ना तेव्हा लगेच त्या समोरच्या व्यक्तीने आपल्यासाठी काय काय चांगलं केलं ना ते आठवायचं आणि ते छान आठवणी आठवल्या की रागच येत नाही. आता मला एवढ्यात राग पण येत नाही. आणि हो, त्या मॅडमनी तर माझे आणि पप्पाचे लहानपणीचे सर्व फोटो पण लावले होते. ते फोटो बघून ना मला खूप छान वाटलं मम्मा, सगळं काही आठवलं मला, किती भारी ना. ए मम्मा, तुला एक विचारू का? तेव्हा सावनी म्हणते, हो हो विचार. मग लगेच आदित्य बोलतो, आपण सागर पप्पाला माफ करून का नाही टाकत ग मम्मा? आता मात्र हर्षवर्धन आणि सावनीला धक्काच बसलेला असतो, कारण आदित्य हळूहळू आता सागरला पप्पा तर म्हणतोयच पण त्याच्याकडे जाण्याच्या गोष्टीही करू लागलाय. तर आता लगेच सावनी बोलते, आदित्य बाद झाला आता गप्पा, जा तुला अभ्यास नाही करायचा का? असे म्हणून आता लगेच आदित्यला आतमध्ये पाठवते. तर इकडे सागर खूपच अस्वस्थ झालेला असतो, तो खूप बेचैन झालेला असतो, कारण खूप दिवसांनी त्याच्या मुलाने आदित्यने त्याला पप्पा अशी हाक मारलेली असते आणि आज त्याचा आनंद गगनातही मावेनासा झालेला असतो. तेवढ्यात मुक्ता तिथे येते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, thanks Mukta, आज हे सगळं तुमच्यामुळे झालंय आणि हो सॉरी, खरंच माझ्यामुळे ती सावनी तिथे आली आणि तुमच्या आईला खूप काही बोलली. तेव्हा लगेच आता मुक्ता बोलते, मला वाटलंच होतं असं काहीतरी होणार आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हते, कारण तुम्ही रोज जाण्याचा हट्ट करता म्हणून ना. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो पण खरंच मी सॉरी म्हटलोय ना त्यांना, खरंच मी माफी मागितली या सगळ्याची आणि म्हणूनच तुम्हालाही सॉरी म्हणतोय, पण thanks हा, खरंच आज तुमच्यामुळे मला माझ्या मुलाबरोबर वेळ घालवता आला आणि आज पहिल्यांदा आदित्यने मला प्रेमाने मिठी मारली. खरंच मला काय करावं आणि काय नाही काहीही सुचत नाही आहे. खरंच आदित्यबरोबर मी खूप छान असा वेळ घातला, मला खूप बरं वाटलं. तर इकडे आता हर्षवर्धन सावनीवरती भडकलेला असतो आणि सावनीला म्हणत असतो, सावनी अगं तुझा काय हलगर्जीपणा चालू आहे, तुला आठवतं ती सई आधी मुक्ता म्हणायची, मुक्ता आंटी मुक्ता आंटी, आणि ती कधी मुक्ताई म्हणायला लागली ना ते तुला पण कळलं नाही. आणि आता हा आदित्य ज्या सागर कोळीचा एवढा राग राग करत होता त्या सागरला तो आता पप्पा म्हणायला लागलाय, म्हणजे हा आदित्यही तुझ्या हातून निसटून चाललाय सावनी.
हो, आता तर सई गेलेलीच आहे आपल्या हातून आणि आता जर आदित्यही सागरकडे गेलं ना तर आपल्याला सागर कोळीला कधीही हरवता येणार नाही, सांगता येत नाही. हा, तुला सांगून ठेवतो, नीट लक्ष देत जा ना जरा. तेव्हा सावनी बोलते, हर्षवर्धन असं काही होणार नाही, मी आदित्यच्या बाबतीत असं होऊच देणार नाही. सई जरी सागरकडे गेली असेल ना तरी माझा आधी कुठेही जाणार नाही. यावेळेस या होळीला मी असा प्लॅन करणार आहे ना, तू बघच, आदित्य कधीही सागरकडे जाणार नाही. तर इकडे आता आदित्य त्याच्या रूममध्ये अभ्यास करत असतो. तेवढ्यात आता सावनी त्याच्याकडे येते आणि म्हणते, आदित्य झाला का अभ्यास? तेव्हा आदित्य म्हणतो, हे काय मम्मा चालूच आहे. मग सावनी बोलते, आता उद्या पण जाणार आहे का तू काउन्सिलिंगसाठी? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, हो जाणार आहे, आता मी रोज रोज जा जाणार आहे, मला खूप छान मज्जा येते तिथे. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो का? तेव्हा मी उद्या एक वस्तू देईन तुझ्याकडे, ती घेऊन जाशील का तू? तेव्हा आदित्य म्हणतो, हो मम्मा जाईल मी घेऊन. आता मात्र सावनी उठून उभी राहते आणि म्हणते, बघ सागर आणि मुक्ता, आता मी उद्या काय करते ते. तर इकडे आता सागर मुक्ताला होळीच्या आदित्यच्या जुन्या गोष्टी सांगत असतो. खरंच खूप छान होळी साजरी करायचो आम्ही. एकदा तर त्याच्या मित्राने खूप मोठी अशी पिचकारी आणली होती. आदित्य रडू लागला, त्यालाही तशीच पिचकारी हवी होती. मग मी दुकानात जाऊन त्याला तशी नवीन पिचकारी घेऊन दिली. पण हो, ती शेवटची होळी होती त्याची या घरात. मात्र हे सगळं आठवून सागरला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा आता मुक्ता लगेच सागरच्या जवळ येते आणि म्हणते, सागर काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, आदित्यत खूप काही बदल होत आहेत. तर आता सागर लगेच पुन्हा उद्या आदित्यला भेटण्यासाठी मुक्ताकडे आग्रह करू लागतो. तर आता मुक्ता म्हणते, हे बघा सागर ऐका. तर सागर म्हणतो, खरंच तुम्ही काहीही करू शकता, एवढा केलेल्या प्रेमाच्या आठवणी तुम्ही वर काढू शकता, मग जगात तुम्ही काहीही करू शकता. असे म्हणून आता आनंदेच त्याचा हात हातात घेतो. त्याला काय करावं आणि काय नाही, खरंच त्याला खूप आतुरता लागलेली असते पुन्हा आदित्यला भेटण्यासाठी आणि हे सगळं मुक्तामुळे झालंय, त्यामुळे तो मुक्तावरती खूपच खुश असतो. आता लगेच तो प्रेमाने मुक्ताला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच आज हा दिवस मला फक्त तुमच्यामुळे बघायला मिळाला आहे, मला काय करावं ना काय नाही असं झालंय. आता मात्र मुक्ताही लगेच सागरच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवते. तर आता सागर पुन्हा उद्या भेटण्यासाठी हट्ट करू लागतो. तेव्हा मुक्ता बोलते, सागर यामुळे मी तुम्हाला सांगत नव्हते, अशाने आई प्रॉब्लेममध्ये येईल, तुम्हाला सांगते आता तुम्ही भेटायचं नाही आहे. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही प्लीज काहीतरी करा ना, करा ना प्लीज, मला खरंच भेटायचं आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, तुम्ही ना एकदम लहान मुलांसारखा हट्ट धरता सागर, काय करावं तिलाही काही सुचत नसतं. तर आता ती सागरकडे बघू लागते. तेव्हा मुक्ता मनाशीच म्हणते, आता तर सागरने उद्याचा दिवस भेटण्यासाठी येईल आणि कधी आदित्यला बघल असं झालेलं असतं, पण जर उद्या आदित्य आलाच नाही तर, असे आता मुक्ता मनाशीच म्हणत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये इथे आता सागर तसा तयार झालेला असतो. तेव्हा तो मुक्ताकडे जातो आणि म्हणतो, चला चला मला आदित्यला भेटायचं आहे. आला का आदित्य? येईल ना आज आदित्य? तेव्हा आता मात्र मुक्तालाही इथे टेन्शन आलेले असते. तर इकडे सावनीने होळी विशेष असा काहीतरी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तेव्हा ती हर्षवर्धनला म्हणते, बघ हर्ष, आज असं काही होणार आहे ना की तो सागर ही होळी आयुष्यात कधीही विसरणार नाही. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.